संस्कार गुरुकुल निवासी ज्ञानगृह यांच्यातर्फे आवाज व्यवस्थित ऐकू येतोय? आज जो सत्कार समारंभ माझ्या विद्यार्थिनीचा इथं ठेवण्यात आलेला आहे, आमच्या विद्यार्थिनीचा इथं ठेवण्यात आलेला आहे, कारण आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थिनीचा इथं ठेवण्यात आलेला आहे. ह्या हा क्षण जो आहे एका शिक्षकासाठी खूप काही या ठिकाणी देऊन जातो, कारण नंतर सांगेल. तर या सत्कार समारंभाचे सत्कार मूर्ती आमच्या विद्यार्थिनी वैष्णवी श्रीकांतजी पाटील, या कार्यक्रमाचे अध्यक्ष शीलाताई पाटील मॅडम, या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित असलेले आमचे मित्र प्राध्यापक सूर्यवंशी सर, केमिस्ट्री कोचिंग क्लासेसचे रत्नदीप कोचिंग क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष, डायरेक्टर तसंच स्वतः त्या ठिकाणी शिकवत असलेले वीर कपाळे सर, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम घडतोय ते आमच्या विद्यार्थिनीचे पालक श्रीकांतजी पाटील सर, तसेच विजय भोसले सर, संस्कार गुरुकुलाचे संस्थापक अध्यक्ष सर्व सर्वे अतिशय मेहनतीनं, चिकाटीनं, सचोटीनं कार्य करणारे आमचे दाजी म्हटलं तरी चालेल, कारण त्यांचे भाऊजी आमचे एकदम जिवलग मित्र आहेत, ते सचिन वाघमारे सर. कदाचित मी तुम्हाला परिचित नसेल, पण तुम्हाला एक छोटीशी ओळख सांगतो की तुमच्या गेटच्या समोर जे घर आहे प्रतीक निवास, तीन वर्षापूर्वीपर्यंत मी तिथेच राहायचो. त्याच्यामुळं या गुरुकुलाची स्थापना माझ्या डोळ्याच्या देखत झालेली आहे. याचा वाटचाल जी आहे या वाटचालीचा बऱ्याचशा काळासाठीचा मी साक्षीदार आहे. त्या अर्थानं मीही येरमेनगरचा, माझा सगळा ॲड्रेस वगैरे सर्व या ठिकाणी येरमेनगरच आहे. या कार्यक्रम प्रसंगी मी सर्वप्रथम विद्यार्थिनीचं आणि त्यांच्या पालकाचं तर अभिनंदन करतोच. आमच्या महाविद्यालयातील ज्या प्राध्यापकांनी विद्यार्थिनीला पाठवण्यासाठी अत्यंत मोलाचं योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे ते सूर्यवंशी सर, त्यांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आता संचालक करणाऱ्या सरांनी सांगितलं की अनेक शिंपले असावेत आणि त्यातला नेमका एक शिंपला उचला उचलावा आणि त्यात मोती निघावा.
पण महत्वाचं हे नाहीये की कुठलाही शिंपला उचलला त्यात मोती निघावा. इथं महत्वाचं हे आहे की कुठलाही शिंपला जरी उचलला तर त्यात मोतीच निघाला पाहिजे आणि तो मोती जो आहे हा कुठल्या तरी मुकुटात त्या ठिकाणी जाऊन बसला पाहिजे. हे ध्येय प्रत्येक विद्यार्थ्याचं या ठिकाणी असणं अत्यंत आवश्यक आहे. त्या निमित्तानं मी तुमच्या पालकांचं या ठिकाणी खूप कौतुक आणि आभार करू इच्छितो की तुमच्या पालकांची जी इच्छा आहे की तुम्ही शिकले पाहिजे, तुम्ही पुढे या ठिकाणी घडले पाहिजे, त्यासाठी ते अथक मेहनत करून त्यांच्या पोटाला चिमटा काढून तुम्हाला या ठिकाणी शहरामध्ये एका चांगल्या गुरुकुलामध्ये या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर तुम्ही तुमचं कर्तव्य जे आहे ते विसरता कामा नये. कारण कसं आहे की तुमच्या समोर आलेली जे व्यक्ती राहतात, प्रत्येक व्यक्तीची काय उंची आहे हे तुम्हाला पटकन कळण्यासारखं नाही, कारण तुमचा तो वयोगट नाही. पण स्पर्धा असते हे तुम्ही नेहमी ऐकत आलेला आहात. त्या स्पर्धेचा स्पर्धा असते हे जरी खरं असलं, पण ठरवल्यानंतर त्या स्पर्धेमध्ये माणूस जो आहे तिथपर्यंत पोहोचू शकतो, यशस्वी होऊ शकतो, याचा एक उत्कृष्ट नमुना वैष्णवी पाटील आहे. आज केंद्र सरकारनं भारतातील युवा नेतृत्वाचा शोध घेण्यासाठी, युवा नेतृत्वाचा, चांगल्या युवकाचा शोध घेण्यासाठी विकसित भारत यंग डायलॉग, विकसित भारत यंग डायलॉग ही या ठिकाणी स्पर्धा आयोजित केली.
तुम्हाला फोन कार्यक्रमात आहे. हो, पाठवतो.
पण एकदा सर्वांची स्पर्धा घेणं शक्य नव्हतं त्यांनाही, त्यामुळं त्यांनी सुरुवातीला एम सी क्यूच्या माध्यमातून भारतातील सर्व विद्यार्थ्यांना आवाहन केलं की तुम्ही ही परीक्षा द्या. त्या परीक्षेला तीस लाख विद्यार्थी बसलेले होते, बरोबर आहे ना? तीस लाख विद्यार्थी बसलेले होते आणि त्या तीस लाख विद्यार्थ्यांमधून त्यांनी दोन लाख विद्यार्थी जे आहेत ते त्या ठिकाणी त्यांनी काढले त्या परीक्षेमध्ये. त्या दोन लाख विद्यार्थ्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही दहा विषय आहेत त्याच्यावरती तुम्ही निबंध लिहा, म्हणजे तुमचे विचार त्या ठिकाणी त्या विषयावरती मांडा. त्या दहा लाख दोन लाख विद्यार्थ्यापैकी साठ हजार विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्यांनी संधी दिली की तुम्ही त्यांनी आणि साठ हजार विद्यार्थ्यांचं सिलेक्शन केलं. त्या साठ हजार विद्यार्थ्यांनी घरी बसून कोणाच्या सांगण्यावरून निबंध लिहिलेला असेल, एखाद्या वेळेस कदाचित गुरुजीच्या सांगण्यावरून किंवा कोणाच्या तरी सांगण्यावरून लिहिलेला असेल, ह्याही गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी तुम्ही सांगितलेल्या विचाराचं प्रत्यक्ष प्रेझेंटेशन करण्यासाठी त्या त्या राज्याच्या मुख्य ठिकाणी बोलवलं.
मग महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पुणे येथे विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलं आणि त्या साठ हजार विद्यार्थ्यांमधून पूर्ण भारतामध्ये म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रामधून पंचेचाळीस विद्यार्थी फक्त गेलेली होती. तर आपण तीन हजार विद्यार्थ्यांपैकी एक म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या मोजक्या पंचेचाळीस विद्यार्थ्यांपैकी एक आमची विद्यार्थिनी आहे. ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. दुसरी अभिमानाची गोष्ट आहे की वैष्णवी पाटील फक्त उदगीरमधून प्रथम नाही, लातूर जिल्ह्यामधून प्रथम नाही, तर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या चारी जिल्ह्यातून नव्हे तर मराठवाड्यातून ती एकमेव विद्यार्थिनी आहे जी या ठिकाणी दिल्ली येथे गेली. दिल्ली येथील भारत मंडपम मध्ये आपल्या भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्र नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या प्रेझेन्समध्ये तो कार्यक्रम होणार होता आणि तो भारत मंडपम त्या ठिकाणी G twenty G twenty great twenty नेशन्सचं त्या ठिकाणी सभा म्हणजे अनेक देशाचे राष्ट्रपती किंवा त्या ठिकाणी त्या राष्ट्राचे दूत किंवा अत्यंत प्रमुख माणसांसाठी तो त्या ठिकाणी भारत मंडपम ही केला होता. त्या ठिकाणी जाण्याचा, त्या ठिकाणी जाऊन बसण्याचा, भारतातील अनेक खासदार, शैक्षणिक क्षेत्रातले अनेक तज्ज्ञ हिच्यासारखेच आणखीन तीन हजार विद्यार्थी बघण्याचा, त्याचबरोबर अनेकांचे त्या ठिकाणी विचार ऐकण्याचा, नरेंद्र मोदी साहेबांचे विचार ऐकण्याचा, नरेंद्र मोदींना बघण्याचा, इतर चांगल्या माणसांना बघण्याचा योग तिच्या वाट्याला आला. ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे, ही काही छोटी गोष्ट नाहीये. त्यामुळे नेहमीच आम्हाला या ठिकाणी या गोष्टीचं कौतुक वाटतं. मी वैष्णवी पाटीलला या ठिकाणी स्टेजवरून सांगू इच्छितो की जेव्हा तुम्ही तुमची उंची वाढत जाते तेव्हा तुम्हाला तुमचं कार्य, त्याची व्याप्ती वाढत जाते आणि हे सगळं करत असताना तुमच्या रेग्युलर जे कार्य आहे त्याच्याकडे दुर्लक्ष होता अजिबात कामा नये. त्यासाठी तुम्हाला तुमचे जे तास आहेत कामाचे ते वाढवून घेतले पाहिजेत, तरच या सर्व गोष्टी या ठिकाणी कम्पेन्सेट होईल, या यशाला तुम्ही पचवू शकाल. कारण आहे त्या तासामध्येच आता मी सगळं करेल असा विचार तुम्ही या ठिकाणी करू नये. तुमचा जर तुम्ही दहा तास पूर्वी काम करत असाल तर आता कुठेतरी तुम्ही बारा पंधरा तास या ठिकाणी काम केलं पाहिजे, कारण सामाजिक क्षेत्रामध्ये तुमचा नाही म्हणलं तरी रोजचा दोन चार तासाचा वेळ हा जातोय. पण तुम्हाला अजूनही बरंचसं शिकायचं आहे, बरंचसं मोठं व्हायचं आहे, कारण ही तर फक्त सुरुवात आहे, ही तुमच्या यशाची पहिली पायरी आहे. यापेक्षा कारण यश हे जीवनामध्ये कधीच टार्गेट असू नये, कधीच गोल असू नये. Success should be the path of your life. यशाला तुडवत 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 चाललं पाहिजे.
एखादी गोष्टच म्हणजे यश नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण यशस्वी राहिलं पाहिजे. काल माझ्या मनामध्ये काही वाईट विचार येत होते, यांच्याविषयी वाईट विचार येत होते, मी अभ्यास करत नव्हते, असं काही परिस्थिती असेल तर आज मी दोन तास अभ्यास केलाय, माझ्या मनामध्ये चार वाईट विचार कमी झालेले आहेत. कारण हे शरीर, मन, बुद्धी याला वाईट विचार येणं, लागणं किंवा वेगळ्या वाटेवरती चालणं ही काही नवीन गोष्ट नाही, ही कॉमन गोष्ट आहे, कोणाच्याही बाबतीमध्ये होऊ शकतं. पण यशस्वी तोच होऊ शकतो या गोष्टीची जाणीव ठेवून रोज जाणीवपूर्वक आपल्या मनाच्या विरुद्ध जाऊन आपले कर्म केले पाहिजे. जगामध्ये असं कोणी म्हणणार नाही, मीही म्हणत नाही, पढ़ाई करना मुझे बहुत अच्छा लगता था, मैं पढ़ाई में मुझे बहुत इंटरेस्ट था, मी अभ्यास मला खूप आवडायचा आहे, लाईक the study, असं काही नसतं. बुलशिट. अभ्यास कोणालाही फार काही आवडत नसतो, पण ते केल्याशिवाय तुम्हाला इन्फॉर्मेशन, माहिती मिळणार नाही. जेव्हा तुमच्याकडे भरपूर माहिती असेल तेव्हा तुमचे विचार निर्मितीचं कार्य या ठिकाणी तुमच्या मेंदूमध्ये सुरू होईल आणि त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं तुमच्या यशाच्या वाटचालीकडे, तुमच्या जीवनाच्या वाटचालीकडे या ठिकाणी मार्गक्रम कराल. तर मी पुन्हा एकदा तुमच्या आईवडिलांना नमन करून आणि तुमच्या कार्याला या ठिकाणी प्रगती लाभो, तुम्ही सर्व या ठिकाणी सक्षमरित्या तुमच्या आयुष्याचा गोल विसरता कामा नये ही या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि तुम्हा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.